जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रुकडी गावचे सुपुत्र श्री इस्माईल पेंढारी यांना नुकताच CBIमध्ये पोलीस अधीक्षक या पदावर पदोन्नती मिळाल्याबद्दल सत्कार करत समय माजी जिल्हा परिषद सदस्य श्री बबलू मकानदार, मान्य उपसरपंच श्री शीतल खोत, मान्य सरपंच रफिक कलावंत, श्री पोपट शेख, श्री मोहम्मद हुसेन पाटील, पत्रकार श्री भगवान पोळसर, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष श्री अनिल उपाध्ये, श्री राज शेख, श्री मुल्ला सर, श्री समीर पेंढारी, सर्व समाजातील अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक सत्कार समयी उपस्थित होते. यापूर्वी प्रामाणिकपणे काम करत असताना अत्यंत कष्टातून जिद्दीने पदोन्नती मिळवण्यात त्यांना यश मिळालं. हे करत असताना केंद्र सरकारने त्यांच्या कामाची पोचपावती दिली म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यांच्या कामाच्या माध्यमातून भारत सरकारने राष्ट्रपती पदक देऊन सन्मान केला. त्यांच्या अतिशय उत्कृष्ट कामाबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांना शासकीय पुरस्कार सुद्धा मिळाले. रुकडी गावातील सुपुत्र लहानपणापासून कष्टाने, प्रामाणिकपणे, जिद्दीने सर्व बहुजन समाजातील लोकांना न्याय देण्याची भूमिका कायमस्वरूपी त्यांनी केली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती एवढ्या उच्च पदावर जाऊ शकतो हा आमच्यासारख्या नागरिकांना सन्मानपूर्वक आदर्श घडवून आणण्यासारखा आहे. तरुण पिढीतील युवकांना आज आदर्श घेण्यासारखं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. म्हणून रुकडी गावचं नाव त्यांच्या माध्यमातून नावलौकिक झाल्यामुळे सर्वच भागातील बहुजन समाजातील नागरिकांना त्यांचा फार फार मोठा अभिमान आहे. नुकतेच दिल्ली येथे CBI anti corruption branch Delhi या ठिकाणी पोलीस अधीक्षक या पदावर त्यांची पदोन्नती झालेली आहे. म्हणून त्यांचा या ठिकाणी सत्कार करत यावेळी भागातील मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी शीतल खोत, रुकडी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.